आज 1 जानेवारी भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त आम्ही वंचित बहुजन आघाडी डॉक्टर आंबेडकर नगरच्या वतीने तसेच डॉक्टर आंबेडकर नगर युवा कृती समितीच्या सहकार्याने आंबेडकर चौक, जळगाव रोड, आंबेडकर नगर या ठिकाणी भीमा कोरेगाव विजय स्तंभाची प्रतिकृती तयार केलेली आहे. ज्या शूरवीरांनी 1 जानेवारी 1818 रोजी बाजीराव व 28,000 पेशव्यांना कापून टाकले, त्या शूरवीरांना मानवंदना देण्यासाठी, सलामी देण्यासाठी या ठिकाणी आम्ही हा प्रयत्न केलेला आहे. या वर्षी आमचं हे पहिलं वर्ष आहे व इथून पुढे आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने प्रत्येक वर्षी या ठिकाणी हा कार्यक्रम करणार आहे. तसेच दुपारी 4:30 वाजता या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्र नेते भीमयोद्धा अमित भाऊ भेगळ यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच निवृत्त पोलीस कर्मचारी व समता सैनिक दलाच्या वतीने या ठिकाणी मानवंदना शूरवीरांना देण्यात येणार आहे. तरी सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावे ही विनंती मी करतो. सर्वांना जय भीम. मी संदीप कंठे, युवा नेते, वंचित बहुजन आघाडी.